ठाणे महापालिकेतील 43व्या वर्धापन दिनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या मुंबई विभागाने छापा टाकला. या कारवाईत महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचे प्रमुख शंकर पाटोळे यांना 25 लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले आहे. या घटनेमुळे महापालिकेतील अतिक्रमण विभागामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. माहितीनुसार शहरातील एका बांधकाम व्यावसायिकाच्या जागेवर अनधिकृत अधिकाम हटवण्यासाठी पाटोळे यांनी लाच मागितली होती. संबंधित व्यवसायाने थेट एसीबीकडे तक्रार दाखल केली. तक्रारीच्या आधारावरती एसीबीच्या विशेष पथकाने सापळा रचून पाटोळे यांना लाच घेताना अटक केली आहे. अटकेदरम्यान लाच रकमेसह काही महत्त्वाची कागदपत्रे जप्त करण्यात आली असून एसीबीकडून पुढील तपास सुरू आहे. गेल्या काही महिन्यांपासून महापालिका क्षेत्रात अनधिकृत बांधकामांवरती न्यायालयीन आदेशानुसार मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई सुरू आहे. अशा परिस्थितीत अतिक्रमण विभागा प्रमुखाल अशातच अशा परिस्थितीमध्ये अतिक्रमण विभाग प्रमुखालाच लाचलुचपत प्रकरणात अडकणे महापालिकेच्या कार्यपद्धतीवरती. गेल्या काही महिन्यांपासून महापालिका क्षेत्रात अनधिकृत बांधकामांवरती न्यायालयीन आदेशानुसार मोठ्या प्रमाणामध्ये कारवाई सुरू आहे. अशा परिस्थितीत अतिक्रमण विभाग प्रमुखालाच लाचलुचपत प्रकरणात अडकणे महापालिकेच्या कार्यपद्धतीवरती प्रश्नचिन्ह निर्माण करणारे ठरले आहे. याच लाच प्रकरणी टीएमसी उपायुक्त शंकर पाटोळेसह डाटा ऑपरेटर ओमकार गायकर यास एसीबीकडून काल रात्री उशिरा ताब्यात घेण्यात आलं असून शंकर पाटोळेचा खासगी मदतनीस सुशांत सुर्वे हा अद्याप फरार आहे. या प्रकरणी अटकेत असलेल्या दोघांना आज ठाणे कोर्टामध्ये हजर केलं असून 2 दिवसांची पोलीस कस्टडी देण्यात आली असून ही केस ठाणे एसीबीकडे वर्ग केली आहे.
हे ड्रोन ग्रीन भाई तिकडे या
तो ग्रीन शर्ट कोणाचा? पोलिसवाल्यांना बोला ना बाजूला.
नक्कीच आपण लाईव्हच्या माध्यमातून पाहू शकतो की शंकर पाटोळे आणि अतिक्रमण विभागाचे उपायुक्त यांना अटक करण्यात आलेली आहे. अँटी करप्शन डिपार्टमेंटने रंगेहात पकडल्यानंतर
खाली बघा, खाली बघा.
लाच घेताना रंगेहात पकडल्यानंतर अधिकाऱ्यांना
मध्ये बस, मध्ये.
अँटी करप्शन
पाटोळे साहेब मुर्दाबाद! पाटोळे साहेब मुर्दाबाद!